गाजरांचा सीझन संपायच्यात हा दाणेदार गाजराचा हलवा एकदा नक्की करून पहा. खव्याचा वापर न करता आज आपण मस्त टेस्टी गाजराचा हलवा बनवणार आहोत. तर इथे मी 1 किलो गाजर घेतलेले आहेत. गाजर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुतल्यानंतर पिलरच्या मदतीने आपल्याला गाजराची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी सगळ्या गाजरांची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला गाजराचं हे देठ काढून घ्यायचं आहे. काढल्यानंतर गाजराचे मधोमध आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे गाजर व्यवस्थित खिसता येईल. गाजराचे तुकडे करून घेतल्यानंतर आपल्याला किसणी घ्यायची आहे. किसणीने आपल्याला हे गाजर किसून घ्यायचे आहे. गाजर किसताना आपल्याला गोल गोल गाजर किसून घ्यायचा आहे, म्हणजे जो आतमधला पांढरा भाग आहे ना तो आपल्याला काढून टाकायचा आहे. इथे मी मोठे मोठे गाजर वापरलेले आहे, त्यामुळे आतमधला पांढरा भाग हा थोडासा जास्त आहे. तुम्ही जर कवळे गाजर वापरले ना तर त्यामध्ये पांढरा भाग हा कमी असतो. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्या पद्धतीने गाजर किसून घ्या. तर तुम्ही पाहू शकता आतमधला पांढरा भाग हा मी काढून घेतलेला आहे. छान असा आपला गाजराचा किस तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी सगळे गाजर किसून घेतलेले आहे. गाजर किसल्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. अगदी तूपसुद्धा आपण गाजरासाठी कमी वापरणार आहे, तरी गाजराचा हलवा अगदी आपला टेस्टी तयार होणार आहे. इथे मी 3 चमचे तूप वापरलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला काजू बदामाचे काप घालायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट वापरू शकता. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तुपावरती ड्रायफ्रूट घातले की आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता ड्रायफ्रूट भाजलेले आहेत, तर एका साईडला काढून घेते. तुम्ही यामध्ये मनुके, पिस्ते तुम्हाला आवडतील ते ड्रायफ्रूट तुम्ही यामध्ये घालू शकता. ड्रायफ्रूट भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला किसलेलं गाजर घालायचं आहे आणि 2 मिनिटं आपल्याला तुपावरती गाजराचा किस परतवून घ्यायचा आहे. आज आपण कमी तूप वापरून खवा न वापरता मस्त असा दाणेदार हलवा पाहणार आहोत. इथे मी कढईमध्ये हलवा बनवलेला आहे. तुम्ही जर कुकरला बनवला ना तरी काही हरकत नाही. तर 2 ते 3 मिनिटं तुपावरती परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 कप दूध घालायचं आहे. इथे मी 1 कप दूध घालते. दूध गरम करून थंड करून घेतल्यानंतर आपल्याला गाजरामध्ये दूध घालायचं आहे. थोडीशी त्यामध्ये इथे मी मलईसुद्धा घातलेली आहे. दूध घातलं की परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे गाजर शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी थोड्याशा जाड किसणीने गाजर किसल्यामुळे थोडासा शिजण्यासाठी वेळ लागणार आहे. झाकण ठेवून मी इथे गाजर शिजवून घेते. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता दूध गाजरामधलं आटलेलं आहे. आपण झाकण काढून पाहूया. गाजरसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. परत एकदा मिक्स करून घेते.
मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 कप साखर घालायची आहे. इथे मी मेजरिंग कपने 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही वाटीप्रमाणे साखर घेऊ शकता. तुम्ही साखर किंवा गूळ पावडरसुद्धा या ठिकाणी वापरू शकता. साखर घातली की परत आपल्याला एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यानंतर थोडासा गाजराचा हलवा सैलसर झालेला आहे, पण आपल्याला साखर ही छान यामध्ये आटवून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर सतत आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्णपणे साखर आपल्याला यामध्ये आटवून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी गाजरचा हलवा परतून परतून घेतलेला आहे. छान छान व्यवस्थित परतला की गाजराच्या हलव्याला रंगसुद्धा सुंदर येतो. तर तुम्ही पाहू शकता खवा न वापरता मस्त आपला दाणेदार गाजराचा हलवा तयार झालेला आहे. व्यवस्थित गाजराचा हलवा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट घालायचे आहेत. ड्रायफ्रूट घातले की परत एकदा मिक्स करून घेते. मिक्स केल्यानंतर गॅसवरून आपल्याला कढई खाली उतरून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला विलायची पावडर घालायची आहे. कोणताही गोडाचा पदार्थ करताना थंड झाल्यानंतर आपल्याला विलायची पावडर घालायची, म्हणजे विलायचीचा वास त्यामध्ये अगदी छान येतो. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच मनापासून आवडला असेल ना, जास्तीत जास्त शेअर करा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.